ये कुछ भी करने लगा है. इसको हरकत देखो, हरकत देखो इसकी. ये मोबाइल निकाला अभी mobile.
Hello guys, welcome back to another vlog. तर आता आपण निघालो चालत चालत ओजीटीला. तर चलो मस्तपैकी. पण आज अं, चालतच जायला लागलं, कारण की गाडीच नव्हती आपल्यापाशी. मग आपण चालत निघालो मस्तपैकी. तर चलो, आपला मा- मी पोचलो ओजीटीला, चालत आलो. आपला माने पण पोचला, आपला भाऊ पण आहे.
भावासोबत झालेला आहे.
भाऊने आज आपल्या माने त्यांना आणलं मस्तपैकी. आणि ह्यो आमचा पाहुण्या गेला आतमध्ये कपडे बदलाय, तर ती बॅग तिथे ठेव. आणि आपला भाऊ पण आता कपडे बदलणार, माने भाऊने पण घातली. तर चलो आता पुढं. तर आपला काल त्याला आपण सोडला व्हिडिओ, तो गेला बेचाळीस केला.
चाललाय व्हिडिओ.
तर माने ये इसका इंजिन सुमक आहे. आता आम्हीच अं, एक स गाडीची सर्व्हिसिंग आणली आणि आता थोडं वेळ थोडं रिलॅक्स बसलोय. आता आपण पुढे गेलो, एक सर्व्हिसिंग आली ती स्विफ्टची. हसतोय ह्यो. स्विफ्टची सर.
तो काय काम करीत नाही बीत नाही, नुसता येऊन बसतो, काम नाही त्याला काय.
हा. आणि ह्यो ह्याला ह्यो कामच करत नाही. आम्ही दोघांनी दोघांनी टायर खोलली, कॅलिबर ग्रीसिंग केलं, ऑइल चेंज केलं, ऑइल फिल्टर चेंज केला, अख्खा एसी फिल्टर चेंज केला.
टायर बिअर
हा, ह्यानी काय नाही, ह्यानी फक्त टायराची दोन नट आवळली, फक्त दो फक्त दोन नट. हा
खोटं बोलायला लाज वाटते.
हा आताच आपण क्रेनचा गिअरबॉक्स खाली काढला मस्तपैकी आणि ते काम झाल्यावरती इथं आलोय.
ट्रेन.
आणि भाऊ आता भाऊ काय कर सांगताय, काय करताय काम?
आता डिक्की काढायची आहे गाडीची.
कोणत्या गाडीची? कोणत्या?
सांगतो.
या. तर आता आपण जाऊ, कोणची गाडी खोलायची आता भाऊ सांगते ना आम्हाला.
कोणती गाडी?
भाऊ भाऊ आहे भाऊ. तर चलो आता. तर आता आपण ह्या गाडीचं गे टोईंग बॉक्सचं गेअर बिअर ओके काम चाललेलं आहे. आपल्याला एअर फिल्टर बदलायचं आहे, डिझेल फिल्टर, ऑइल फिल्टर. जेवण बिवण करून आपण थोडंसं चाललोय पुढं फिरायला, थोडं जिरावतो, कारण की काम आता थोडं नव्हतं म्हणून. आता आपण महाराजापाशी जाऊ, चहा बी पिऊन परत माघारी येऊ. चलो आता आपल्या पुढं काम आहे. भाऊ म्हणला पुढं काम आहे, मग चालायचं आता काम.
चला, काम करूया आपण.
काय काम आहे भाऊ? काय काम आहे?
दोन गाड्या कामाला आहेत पुढे.
तर चलो.
आता आपण आपल्या मध्ये कुलंट ओततोय मस्तपैकी. आमचा वस्तात पाणी भरतोय मस्तपैकी.
ये एसी नहीं देखा, ये सब गलत है.
हा?
ये एसी वाला पानी वाला नहीं.
ही नवीन बॅटरी, दडी बिडी सगळं ह्याच्यात पण फुल सामान आहे. सगळं आपण आता फिट करणार आहे. मी माझा अवतार बघू शकता, मी फुल काम करतोय. ही दोघं बसलेत निवांत, याला काही काम नाही धंदा. सरांनी जर व्लॉग बघितला ना सर, ही काम करत नाही. आमच्या सरांपर्यंत ब्लॉग पाठवा हो. तर यूट्यूब भी आएगा. तर गाईज, अभी हम अभी काय आता आपण गाडीच्या खाली आहे मस्तपैकी. हा, तुम्हाला दिसतंय का ना काय माहिती. मी आपण गाडीचा ऑइल संप जोडतोय. तर ऑइल संप जोडू मी आणि आपला सागर भाई मस्तपैकी जोडू आता. सागर भाई, कुछ बोल सकते हैं?
अभी इसका टोटल काम हो रहा है, इंजन का रनिंग काम भी हो रहा है, इंजन का भी पार्ट सब इंजन का सामान चेंज हो रहा है, ऊपर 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 का ए जी आर का, टर्बो का और कूलेंट का, गियर बॉक्सा भी देखा तो गियर बॉक्सा भी खुला हुआ है, गियर बॉक्सा का काम हो रहा है. इसका टोटल काम करना है.
तो फिर आपको बताते हैं, तुम्हाला सांगतो मस्तपैकी सगळं पुढं काय होईल ते. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, पुढं गाडी नवीनच डायरेक्ट. तर चलो, आता आपण गाडीचं खालचं दाखवलं, आता वरचं पण दाखवू मस्त. हा, वही चाहिए था. तर आता आपण मस्तपैकी वरचं इंजन खाली, आतमध्ये गिअर बॉक्स. आपला सागर भाऊ काम करतोय खाली. तर सागर भाऊ तुम्हाला दाखवतो आणि दिसना. हा, देखो, हाँ.
लाइक, कमेंट, शेयर कर दीजिएगा.
हाँ, तो इधर से देख सकते हैं पूरा गिअर बॉक्स सगळं ओपन केलेलं आहे आपण. आणि इथं डोरचं आहे अं, काम.
लेच रिपेयर हो रहा है.
हा.
डोर का लेच रिपेयर हो रहा है, ऐसा बोलने का.
हाँ. अरे तुम्ही बोला ना.
ये फिर से बना तुम तो हमको लगा तू.
ये कुछ भी करने लगा है. इसको हरकत देखो, हरकत देखो इसकी. ये मोबाइल निकाला, अभी मोबाइल निकाला, अब मोबाइल देखेगा.
आता आम्ही एक थोडं काम करून निवांत थोडा वेळ बसलो होतो.
अरे इंस्टाग्राम देखेगा.
तर माने काहीच काम करत नाही सकाळ धरून. पाहुण्याने आणि मी किती काम केलं असेल?
गाडीची एका सर्व्हिसिंग केली, परत हे आपण लायनर बिनर बदलले सगळं.
त्या- आणि ह्यो नुसता बसून राहतोय.
टोटल इसकी हरकत देखो, ये देखो हरकत है.
तर चलो, चालेल भाऊ, जाऊ का?
हा, जाऊ जाऊ.
उद्याच्या लवकर येऊ ना.
हा, ये.
भाऊने आपल्याला आता सुट्टी दिलेली आहे.
भाऊने आपल्याला सुट्टी दिली त्याबद्दल भाऊचं मनापासून आभार.
ठीक है, जाओ.
प- तर आता जाऊ का भाऊ? तर तर आता हर्षमल स्पेशलिस्टची गाडी आलेली इकडं परत. कोण आलेले नेमकं काय माहिती.
सर्व्हिसिंग असो काय असो, हो का शीर्षागत.
ए पर मी काय करू, जाऊ का आता? आता ही दोघं इकडं, मी इकडं. चलो बाय. तर आपण आता घरी जाऊन मस्तपैकी बॅग ठेवलं, थोडंसं खाल्लं. रात रानात आलो आपल्या खालच्या रानात, बघू शकतो तिकडं आपली त्या गाडी भाव घेऊन चालल्यात. ब- आता आता विहीर आहे त्याच्यावर, आपल्या ह्या मकाला विऱ्या टाकायचा आहे. तर आता आता विऱ्या टाकू. हा मग गोड थोड्या वेळाने एकच पिशवी आहे, थोडक्यातच टाकायची. उद्या एखादी आणायची, त्याच्यात टाकायची. तर चलो आता आपलं युरिया टाकून वगैरे झालं. तर पाणी बिणी लावलं आपण, युरिया टाकून पाणी द्यायचं असतं. मस्त सूर्य बिर्य नाद दिसतोय. आता आपण भिजून घरी जाणार, मस्तपैकी एडिटिंग करून उद्या सकाळी हा ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचणार. तर आजचा ब्लॉग आपण इथं संपवू. जय हिंद, जय Maharashtra. Like, share, follow, subscribe please. तर मित्रांनो, मी आता आलतो रानामध्ये. रानामध्ये आपल्या मकाला आपण युरिया वगैरे टाकला आणि मस्त मोटर वगैरे चालू केली आणि काय व्ह्यू दिसतोय फक्त बघा. हा.